आपला त्रिशूळ फेकला आणि या राक्षसाचं शस्त्र त्या ठिकाणी नष्ट करून टाकलं. देवादिदेव महादेव आणि माता पार्वती यांच्या कन्येची सुंदर अशी कहाणी आज आपण ऐकणार आहोत. ही कहाणी ऐकल्यानंतर जीवनामध्ये प्रत्येक घडणारी घटना ही भगवंताच्या इच्छेनुसार घडत असते हे आपल्याला नक्की कळेल आणि आपलं जीवन हे सुखमय होऊन जाईल या सुंदर कहाणीतून. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि ओम नमः शिवाय अशी कमेंट जरूर करा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल चॅनल. कैलास पर्वतावरती हिमालयाच्या कुशीमध्ये भगवान शिव आणि देवी पार्वती वास करत होत्या. त्यांचं मिलन म्हणजे या सृष्टीतील समतोलाचा आधार होता. पण या दिव्य स्थानातही कधीतरी देवी पार्वतीच्या हृदयामध्ये एकांताची भावना त्या ठिकाणी दाटून येत होती. त्यांना एका मुलीची इच्छा होती की आपल्याला एक मुलगी पाहिजे जी त्यांच्या आयुष्यात आनंद घेऊन येईल. आणि याच वेळी एकदा संध्याकाळी देवी पार्वती माता कैलासाच्या बागेत फिरत होत्या. त्या बागेच्या मध्यभागी कल्पवृक्षाचं झाड, संपूर्ण इच्छापूर्ती करणारं झाड त्या ठिकाणी होतं. ते झाड आपल्या तेजानं चमकत होतं. त्याच्या पानावरती जणू माणिक मोती चमकत होते आणि फुलांचा सुगंध संपूर्ण कैलासावरती दरवळत होता. देवी पार्वती त्या झाडाजवळ गेल्या आणि त्यांच्या हृदयातील आईच्या प्रेमानं भरलेली इच्छा त्या ठिकाणी व्यक्त केली की मला एक मुलगी हवी की जिचं सौंदर्य आणि बुद्धी या अखंड विश्वाच्या पलीकडे असेल आणि जी दुःख दूर करू शकेल, सर्वत्र आनंद पसरवेल अशी मुलगी मला द्या. हे सगळं ऐकून मातेच्या हृदयातील कल्पवृक्ष थोडासा हलला. जणू तो देवी पार्वतीच्या इच्छेला उत्तर देत होता. आणि त्या झाडाच्या तेजातून एक दिव्य कन्या त्या ठिकाणी प्रकट झाली. अहो, तिचं रूप खूप सुंदर होतं. जणू काही स्वर्गातील सगळ्या अप्सरांचं तेज एकाच ठिकाणी आलंय असं वाटत होतं. देवी पार्वतीनं या कन्येला प्रेमानं जवळ केलं, आपल्या हृदयाशी कवटळलं आणि तिला अशोक सुंदरी असं नाव त्या ठिकाणी दिलं. सुंदर असं नाव दिलं. या नावाचा अर्थ अशोक म्हणजे दुःख दूर करणारी आणि सुंदरी म्हणजे सौंदर्याची मूर्ती. आणि खरंच अशोक सुंदरी दुःख दूर करण्यासाठी आली होती आणि आनंद पसरवण्यासाठी. देवी पार्वतीनं तिची ओळख कैलासावरील देवता आणि शिवगणासोबत करून दिली. सगळ्यांनी या सुंदर अशा कन्येला पाहिल्यानंतर तिचं सौंदर्य आणि तिच्या बुद्धीची स्तुती केली.
अशोक सुंदरीचं जे बालपण आहे तो बालपणीचा काळ हळूहळू पुढे गेला. मातेनं त्या ठिकाणी या कन्येला शिकवण दिली, अनेक ग्रंथांचा अभ्यास करून घेतला, संगीत शिकवलं, नृत्य शिकवलं, ब्रह्मांडाचं ज्ञान त्या ठिकाणी शिकवलं गेलं. अहो तिच्या उपस्थितीनं या कैलासाची शांतता वाढली त्या ठिकाणी. संपूर्ण कैलास आनंदमय त्या ठिकाणी झाला होता. एवढंच नाही तर कैलासावरती असणारे जे प्राणी आहेत तिच्याकडे आकर्षित होत होतं की मोर तिच्या सन्मानार्थ नृत्य करीत होता, तर ते कमळ प्रेमानं उमलत होतं आणि अधिक खुलून दिसायचं. पण अशोक सुंदरीची ही जी नियती होती कैलासाच्या पलीकडे होती आणि तिच्या बाबतीत अशी भविष्यवाणी होती की ती एका थोर राजाशी विवाह करेल आणि तो राजा धर्म टिकवण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावेल. देवी पार्वतीनं या ठिकाणी ही भविष्यवाणी तिला सांगितली कन्येला आणि तिच्या मार्गाला त्या ठिकाणी आशीर्वाद दिला आईनं. एके दिवशी बागेत फिरत असताना अशोक सुंदरीला एका महान ऋषीनं तिच्या भावी पतीबद्दल सांगितलं की पराक्रमी राजा जो एका थोर साम्राज्याचा शासक बनेल. तो सध्या अज्ञात होता, कारण ऋषींनी त्या ठिकाणी अशोक सुंदरीला त्याचं नाव सांगितलं, परंतु त्याच्या पराक्रमाने आणि बुद्धिमत्तेनं तो इतिहासात अमर होणार होता. या भविष्य कथनाने अशोक सुंदरीच्या हृदयामध्ये उत्सुकता वाढली, विश्वास निर्माण झाला, कारण तिचं जे हृदय होतं अशोक सुंदरीचं पवित्र होतं आणि तिच्या मातेवरती तिचा पूर्ण विश्वास होता. काळ हळूहळू पुढे गेला आणि ही भविष्यवाणी अशोक सुंदरीच्या आयुष्यातली एक भाग बनली त्या ठिकाणी. तिनं आपलं सर्व जीवन आपल्या भावी पतीसाठी समर्पित केलं. रोज ती देवाची प्रार्थना करत असे आणि तिच्या होणाऱ्या पतीच्या सुरक्षेसाठी आणि यशासाठी आशीर्वाद देवांना मागत असे. आणि असंच एका संध्याकाळी अशोक सुंदरी एका शांत सरोवराजवळ विश्रांती करत होती. त्याच वेळी अचानक जंगल शांत झालं. संपूर्ण जंगलामध्ये अंधार पसरला आणि याच अंधारातून हुंडा नावाचा एक राक्षस त्या ठिकाणी प्रकट झाला. या राक्षसाचा आकार हा भयंकर होता आणि हा राक्षस त्या ठिकाणी म्हणाला की हे सुंदरी, तुझ्या सौंदर्याला जगामध्ये तोड नाही, माझ्याबरोबर चल, मी तुला सगळ्या जगाची राणी बनवेल. अशोक सुंदरीनं उभी राहत त्या राक्षसाकडे पाहिलं आणि ती शांतपणे म्हणाली, हुंडा राक्षसा, तू जे बोलला ते कधीच खरं होणार नाही, कारण माझी निष्ठा माझ्या इच्छेत आहे.
की ज्याचं स्वतःभर स्वामित्व नाही तो दुसऱ्याला स्वामित्व काय देणार? आणि हे सगळं ऐकून या हुंडा नावाच्या राक्षसाचा चेहरा रागाने लालबुंद झाला आणि तो म्हणाला की माझ्या सहनशीलतेचा अंत तू पाहू नकोस देवी. तू जर माझ्या इच्छेनुसार नाही वागली तर या संपूर्ण जंगलावरती आणि तुझ्यावरती माझा कोप होईल. अशोक सुंदरीनं डोळे मिटले आणि हात जोडून ती प्रार्थना करू लागली, हे भगवान शिव, हे माता पार्वती, आपल्या कन्येचं रक्षण करा, मला शक्ती द्या, बुद्धी द्या, मार्ग दाखवा. डोळे झाकून त्या ठिकाणी नामस्मरण करू लागली भगवान शिवांचं, आपल्या पित्याचं. आणि हे सगळं दृश्य त्या ठिकाणी हा हुंडा राक्षस पाहत होता आणि जोर जोरानं तो हसत होता. तो राक्षसच तो जोराने बोलला की तुझा देव तुला वाचवू शकणार नाही माझ्या हातून, मी पराक्रमी आहे, अपराजित आहे. त्या ठिकाणी जोरात त्या राक्षसानं गर्जना केली आणि आपल्या सैन्यांना ते बोलून घेतलं. संपूर्ण जंगल हे त्या ठिकाणी काळ्या ऊर्जेनं माखलं गेलं, अंधार झाला आणि संपूर्ण या राक्षसी सैन्यानं अशोक सुंदरीला चोहोबाजूने त्या ठिकाणी घेरलं. अशोक सुंदरी शांत होती, तिची प्रार्थना चालू होती आणि अचानक त्या ठिकाणी भयंकर अशा या जंगलामध्ये तेजस्वी प्रकाश त्या ठिकाणी दिसला आणि त्याच प्रकाशातून भगवान शिव त्या ठिकाणी प्रकट झाले. हातात त्रिशूल होता, तेजानं चमकत होता आणि त्यांच्या शेजारी देवी पार्वती माता सुद्धा प्रकट झाली. दोन्ही माता पित्यांच्या डोळ्यामध्ये राग होता. भगवान शिव त्या ठिकाणी म्हणाले की हे राक्षसा, आमच्या कन्येचा तू अपमान केलास. हे हुंडा राक्षसा, तुला तुझ्या कर्माचं फळ तर आता भोगावंच लागेल. भगवान शिवशंकराच्या भव्य रूपामुळे रूप जे भव्य प्रकट झालं त्या रूपाकडे पाहून हा राक्षस घाबरला हुंडा, पण त्याचा गर्व त्याला माघारी देत नव्हता. आणि त्या ठिकाणी या राक्षसानं भयंकर असं शस्त्र भगवान शिवांच्या दिशेनं फेकलं. भगवान शिवशंकर आहेत अखंड विश्वाचे मालक. आपला त्रिशूळ फेकला आणि या राक्षसाचं शस्त्र त्या ठिकाणी नष्ट करून टाकलं. आणि हा राक्षस भगवान शिवशंकराच्या ताकदीनं त्रिशूलानं या जमिनीवरती पडला. राक्षस घाबरू लागला, दयेची याचना त्या ठिकाणी मागू लागला आणि संपूर्ण राक्षस सेना तर त्या ठिकाणी नष्ट होऊन गेली. भगवान शिवशंकर त्याला माफ करत नव्हते, परंतु त्या ठिकाणी माता पार्वती न सांगितलं की देवा, एकदा माफ करा या राक्षसाला. त्यावेळी त्या ठिकाणी भगवान शिवशंकरांनी माफ केलं या राक्षसाला. परंतु त्या ठिकाणी अशोक सुंदरी जोरात त्या ठिकाणी बोलली, ओरडली की हे राक्षसा, देवा तो महादेवांनी तुला माफ केलं माझ्या माता पित्यांनी, परंतु मी तुला माफ करणार नाही. माझा होणारा पती तुझा अंत करणार असा मी तुला शाप देते. आणि असा शाप त्या ठिकाणी अशोक सुंदरीनं या राक्षसाला त्या ठिकाणी. आणि याच दरम्यान या मर्त्य जंगलामध्ये नाहुष अशोक सुंदरीचा होणारा पती याचं जीवन त्या ठिकाणी घडत होतं. राजघराण्यामध्ये जन्मलेला नाहुष लहानपणापासून पराक्रमी आणि बुद्धिमान होता. देवांनी त्याचं रक्षण केलं. त्याचा मार्ग भविष्यवाणीशी सुसंगत राहील याची खात्री देवांनी त्या ठिकाणी केली. नाहुषला मात्र अशोक सुंदरीविषयी काही माहीत नव्हतं. पण या अशोक सुंदरीच्या प्रार्थनाने, भगवंताच्या भक्तीनं तिच्या त्याचं रक्षण केलं आणि त्याला योग्य असं मार्गदर्शन त्या ठिकाणी मिळालं. काही दिवसांनी नाहुष एका घनदाट जंगलातून जात होता आणि या घनदाट जंगलातून जाताना अशोक सुंदरी त्या ठिकाणी दिसली. दोघांची नजरानजर त्या ठिकाणी भिडली. अशोक सुंदरीच्या हृदयातून तिला कळालं की हाच आपला होणारा पती. आणि पुढे नंतर अशोक सुंदरी आणि या नाहुषचा विवाह त्या ठिकाणी झाला भगवंताच्या साक्षीनं. आणि याच राजपुत्राने या हुंडा राक्षसाचा वध त्या ठिकाणी केला आणि धर्माचं रक्षण केलं. ही भविष्यवाणी खरी ठरल्या. आणि पुढे नंतर हाच नाहुष या स्वर्गाचा राजा झाला आणि अशोक सुंदरी राणी झाली स्वर्गाची. अशी सुंदर अशी कथा भगवान शिवांच्या कन्येची. तर बांधवांनो, या कथेतून आपल्याला घ्यावंसं लागेल काही गोष्टी की भविष्यवाणी जी होती तशीच घडली का नाही पुढं. म्हणून माणसाच्या प्रत्येक जीवनामध्ये घडणारी घटना प्रत्येक जीवाच्या ही भगवंताच्या इच्छेनुसार. गोष्ट फक्त निमित्त असते, होणारी घटना ही निमित्त असते. म्हणून आपलं कर्म करताना भगवंताची सेवा करणं हे फार महत्वाचं आहे आणि हीच सेवा आपल्याला मोक्ष प्राप्तीकडे घेऊन जाते. म्हणून भगवान शिवशंकराची आणि माता पार्वतीची सेवा करा, मनापासून नामस्मरण करा, हे संसाराचा भवरूपी सागर हा नक्की पार होईल सुंदररित्या. ही सुंदर अशी कथा आवडली असेल तर चॅनल एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल घंटीचं बटन दाबा, म्हणजे येणारे असे प्रत्येक व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील मंदिराचे, इतिहासाचे. आणि शेवटी कमेंट ओम नमः शिवाय अशी कमेंट जरूर द्या आपण. जय हिंद, जय भारत.